सावधान! लाडक्या बहिणीचे पैसे परत घेणार, आदिती तटकरेंचे लाडक्या बहिणीला आवाहन. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली की जर लाडक्या बहिणींनी आपले अर्ज हे खोटी माहिती देऊन भरले असतील तर त्यांचे पैसे परत घेतले जाणार. चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये यासंबंधी सविस्तर माहिती. अर्जांची पडताळणी करून अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत घेणार, आदिती तटकरेंचे वक्तव्य. कशी होणार कारवाई? 4,500 महिलांनी स्वतःहून पुढे येत त्यांचे अर्ज मागे घेतले आहेत. आदिती तटकरे यांनी सोमवारी सायंकाळी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. लाडकी बहीण योजना आदिती तटकरे. खोटी माहिती देऊन काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. या महिलांना योजनेच्या माध्यमातून दिलेले पैसे सरकार परत घेणार की नाही याबाबत महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांना प्रश्न विचारल्यानंतर त्या म्हणाल्या, असं कोणी म्हटलं की पैसे परत घेणार नाही? सरकारी चलनाच्या माध्यमातून ते पैसे राज्य शासनाच्या तिजोरीत येतील. राज्य शासनाची तिजोरी असते, त्यासाठी अर्थनियोजन विभागाशी आमचा संपर्क चालू आहे. या विभागाच्या माध्यमातून रिफंड हेड म्हणजेच परतावा अधिकारी तयार करून देतील. त्या माध्यमातून हे पैसे राज्याच्या तिजोरीत येतील. हे पैसे लोकोपयोगी लोककल्याणकारी कामांसाठी, योजनांसाठी वापरले जातील. इतर योजनांमध्ये जशी रुटीन रिफंड सिस्टीम म्हणजेच नियमित परतावा प्रणाली असते, तशीच प्रणाली इथे देखील सुरू होईल. ज्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे देखील राज्य सरकारच्या तिजोरीत परत येतील. तटकरे यांच्या या उत्तरानंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की 4,500 महिलांनी स्वतःहून पुढे येत त्यांचे अर्ज मागे घेतले असले तरी अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्या चुकीची माहिती प्रदान करत या योजनेचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. त्या स्वतःहून पुढे येऊन अर्ज मागे घेत नाहीत. त्यांना सरकारने दिलेले पैसे परत घेतले जाणार का? यावर आदिती तटकरे म्हणाल्या, आमची स्वतःची अर्ज पडताळणी व्यवस्था आहे. त्याअंतर्गत आम्ही परिवहन विभागाबरोबर काम करत आहोत. ज्या महिलांनी उत्पन्नापलीकडे जाऊन या योजनेचा लाभ घेतला असेल त्या या अर्ज पडताळणी प्रक्रियेद्वारे क्रॉस व्हेरिफिकेशन सिस्टीम समोर येतील. तसेच ज्या महिला लग्न करून राज्याबाहेर गेल्या आहेत किंवा ज्या महिला राज्याबाहेर राहू लागल्या आहेत, तसेच गेल्या 5 महिन्यांमध्ये ज्या महिलांना सरकारी नोकरी मिळाली आहे त्यांची यादी देखील या अर्ज पडताळणीद्वारे प्रक्रियेद्वारे समोर येईल.
आदिती तटकरेंचं लाडक्या बहिणींना आव्हान. आदिती तटकरे म्हणाल्या, आम्ही सर्वच अर्जांची पडताळणी करणार आहोत. आतापर्यंत 4,500 महिलांनी स्वतः पुढे येत आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्याचबरोबर इतरही लाडक्या बहिणींना आम्ही आव्हान करत आहोत की अशा पद्धतीने त्यांनी चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि आपले अर्ज मागे घ्यावेत. अन्यथा त्यांना जी आजपर्यंतची रक्कम दिलेली आहे आणि ते जर चुकीचे आढळून आल्यात तर ती पूर्ण रक्कम त्यांची काढून घेतली जाईल, त्यांच्याकडनं वसूल केली जाईल.
म्हणून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण जर त्यांनी निकषांना डावलून आपला अर्ज भरला असेल आणि लाडक्या बहिणीचे ते हप्ते घेत असणार, त्यांचा लाभ घेत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचला पाहिजे की जेणेकरून वेळ आहे तोवर त्यांनी आपले अर्ज स्वतःहून मागे घ्यावेत आणि जो होणारं नुकसान आहे ते त्यांनी टाळायला हवं. तर जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अर्ज कसा मागे घ्यायचा हे माहिती करून घ्यायचं असेल तर मी तो नक्कीच पुढचा व्हिडिओ घेऊन येईल, पण त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा की यस म्हणून किंवा हो म्हणून, तर मला समजेल की तुम्हाला पुढचा व्हिडिओ त्या विषयावर हवा आहे. तर नक्कीच मी तुम्हाला तो व्हिडिओ घेईन. तर तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपला जे लाडक्या बहिणीचे हप्ते आहेत ते सगळ्यांना मिळू देत अशी ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.